हे पान त्या ठिकाणी करण्यात करा. धन्यवाद. या ठिकाणी संत श्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत श्रेष्ठ tukaram_maharaj की, रामकृष्ण हरी. धन्यवाद. चला.
आषाढी पायवारी 2024. आज वारीचा 9वा दिवस, शनिवार 6 जुलै 2024. तुकोबारायांची पालखी गवळ्याची उंडवडी येथून प्रस्थान करून शारदा विद्यालय बारामती या ठिकाणी मुक्कामास जाईल.
माऊली, कुठल्या दिंडीतून आले तुम्ही?
आम्ही आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा.
किती वर्ष सेवा करताय वारकऱ्यांची?
हे 10 वर्ष झाली. आणि आमची दिंडीचं नाव आहे भराड माऊली पायदिंडी सोहळा भराडी. मंचर.
मग विना मोबदला सेवा आहे ना?
हा, मीना मोबाईल.
बरं, वारकऱ्यांची सेवा करताय तुम्ही म्हणायचे.
हा, दिंडी नंबर 272.
नमस्कार, माझं नाव पूजा अमोल काळे. मी धोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या गावातून आले आहे आणि यावर्षी मी श्री संत तुकाराम महाराज यांच्या वारी सोहळ्यामध्ये रांगोळीची सेवा करत आहे. माझी सेवा देहू या ठिकाणावरून सुरू झाली आहे आणि ती पंढरपूर पर्यंत अखंडपणे चालू राहणार आहे. मला जिथे जागा अवेलेबल होते त्या ठिकाणी मी समाज प्रबोधन रांगोळ्या सुद्धा काढते आणि समाज प्रबोधनाचं कार्यही करते.
किती वर्ष झाले करताय?
मला साधारण मी रांगोळीचं काम हे 6 ते 7 वर्ष झाले करतेय, पण वारीचं हे माझं पहिलंच वर्ष आहे.
बरं.
वारी का करावी? कारण क्रमांक 4, स्थिरचित्त. वारी म्हटलं की निरनिराळ्या नैसर्गिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. कधी कडक ऊन तर कधी जोरदार पाऊस आणि त्या पावसाने येणारी थंडी, या सर्व गोष्टी स्थिरचित्ताने सहन करत पुढे जाताना वारकरी आपल्याला दिसतात. वारकऱ्यांच्या दृष्टीने या गोष्टी फार मोठ्या नसतातच, कारण त्यांचे चित्त स्थिर असतं. सुख आणि दुःख या प्रसंगी स्थिर राहता आलं पाहिजे. आयुष्याच्या वारीत देखील येणाऱ्या संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. इथे वारकरी आपल्याला हेच शिकवतात, कितीही संकट आली तरी त्यांचा शांतपणे सामना करायचा. ही वेळही निघून जाईल, आपण पुढे जात राहायचं.
हा मावशी, कुठे राहाल तुम्ही?
वालचंदनगर.
वालचंद नगर.
रणगाव.
कुठलं?
रणगाव, वालचंदनगर पाशी.
हा, किती वर्ष झालं वारकऱ्यांची सेवा करताय?
10-15 वर्ष झालं आम्ही सेवा करतो.
150 रुपयाला ताडपत्री जम्बो पिशवी, काही 180 रुपयाला ताडपत्री जम्बो पिशवी. बॅटऱ्या बरं का, बॅटऱ्या पाय भाविकांना, बॅटऱ्या अति प्रखर बॅटरी 400 रुपयाची 200 रुपयाला चार्जिंग बॅटरी.
नमस्कार मंडळी, तर मी मयूर कांचन. माझं हे वारीचं चौथं वर्ष आहे आणि मी हा एक उरुळीपासून निघालेला आहे, उरुळी कांचनपासून. तर हा आमचा चौथा दिवस आहे. गेले 3 दिवस आम्ही वारीच्या रील्स बनवतोय. मयूर कांचन व्लॉग हे माझं इन्स्टाचं ID आहे, तर तुम्ही जाऊन चेक करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
मयूर, हा कुर्ता कुठून घेतला?
हा कुर्ता उरुळी कांचन मधून घेतला.
स्पेशल बनवून घेतलेला आहे की असतो?
हा त्यांनी स्पेशल म्हणजे दुकानदारांनी स्पेशल बनवलेला आहे वारीसाठी, वारकऱ्यांसाठी.
दुकानाचं नाव सांगताय का?
A to Z collection मधून घेतलेला आहे. तर तुम्ही आवडला असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. उरुळी कांचन.
नाही, मस्तच बनवलेला आहे. मागचा लोगो आणि विठ्ठलाचं प्रतिमा छान बनवलेली. धन्यवाद.
या भाजलेल्या उकडीला गरम गरम शेंगाले, या भाजलेल्या उकडीला गरम गरम शेंगाले, या माऊली भाजलेल्या उकडीला गरम गरम शेंगाले.
छंद आहे, गंध नाही तर छंद नाही. श्रीगंध लागला तुकारामाचा छंद. हरी गोविंद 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 रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला.
माऊली किती वर्षापासून करताय? दरवर्षी पिठलं भाकरी असते का? किती लोकांचं पिठलं भाकरी करता?
1000 भाकरी आणतो.
1000 भाकरी आणता. कुठल्या गावातून आले? हा, सरळ सरळ.
आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय. आज जनता ही माझी सुखी समाधानी सारी हाय.
या की चालू राहू द्या तुमचं, चालू राहू द्या.
सांगा, विसावायला आलेले.
रामकृष्ण हरी. सकाळी 7 वाजल्यापासून जी दिंडी म्हणजे पालखी रथ जो चालू झालेला आहे तो आत्ता या ठिकाणी नाश्त्यासाठी आपण विसाव्याला थांबलेलो आहोत. यानंतर इथून 3 किलोमीटरवर मुख्य विसावा म्हणजे मध्यांतर होईल, त्या ठिकाणी पालखी 1 ते 2 तास थांबेल. त्यानंतर मुख्य ठिकाणी म्हणजे बारामती या ठिकाणी आपण सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचूया. धन्यवाद.
वारीच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल the Travellerला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.